नमस्कार. आज आपण Richard Carlson यांच्या एका खूप छान पुस्तकावर बोलणार आहोत, Don't Sweat the Small Stuff. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींची काळजी न करता जास्त शांत कसं जगायचं याबद्दल हे पुस्तक आहे. आजच्या चर्चेचा उद्देश अगदी सरळ आहे, रोजच्या जगण्यातला ताण कमी करून आतून शांत वाटण्यासाठी काहीतरी उपयोगी टिप्स मिळवणं. खास करून त्यांच्यासाठी ज्यांना कमी वेळात नेमकी महत्वाची माहिती हवी आहे. पुस्तकाची मूळ कल्पना तशी एकदम साधी आहे, नाही का? आपण अनेकदा अशा गोष्टींवर डोकं तापवून घेतो ज्या खरं तर एवढ्या महत्वाच्या नसतातच. अगदी साधं उदाहरण घ्या ना. रस्त्यावर गाडी चालवताना कोणीतरी कट मारून पुढे गेलं की आपला किती पारा चढतो. आपण उगाच स्वतःचा मूड खराब करून घेतो. खरंच किती महत्त्व देतो आपण याला.
अगदी अगदी खरं आहे. आणि हेच तर या छोट्या गोष्टींना मनावर न घेणं खूप महत्त्वाचं ठरतं. कारण यामुळे काय होतं, आपली मानसिक ऊर्जा वाचते, आपलं स्वास्थ्य चांगलं राहतं आणि मग आपण आयुष्यातल्या खऱ्या आनंदाकडे, चांगल्या गोष्टींकडे लक्ष देऊ शकतो. नाहीतर सगळा वेळ त्रासातच जातो.
बरोबर. आणि याच विचाराला धरून पुढचा मुद्दा येतो, म्हणजे अपूर्णतेला स्वीकारणं. कसं असतं ना, आपल्याला सगळं कसं अगदी परफेक्ट हवं असतं. घर, ऑफिस, अगदी लोकांचं वागणं सुद्धा. पण हा जो परफेक्शनचा अट्टाहास असतो ना, तो आपल्या शांततेच्या आड येतो. थोडंसं अस्ताव्यस्त कपाट दिसलं किंवा गाडीवर छोटा ओरखडा पडला की लगेच अस्वस्थ व्हायला होतं.
यामागचं कारण असं की आपण काय करतो, आपलं लक्ष सतत काय चुकलंय किंवा काय कमी आहे यावरच जातं आणि मग असमाधान वाढत राहतं. त्याऐवजी जे आहे, जसं आहे त्याबद्दल थोडी कृतज्ञता बाळगली तर स्वतःला आणि इतरांना सतत जज करत राहण्याची सवय आपल्या शांततेसाठी चांगली नाही, हे ओळखणं महत्त्वाचं आहे.
आता विचारांबद्दल बोलूया थोडं. असं होतं ना कधीकधी, नकारात्मक विचार एकामागोमाग एक येत राहतात. जणू काही विचारांची एक साखळीच तयार होते. रात्री अचानक जाग येते आणि मग उद्याच्या कामाची चिंता सुरू. मग त्या एका विचारावरून आपण आणखी काय काय वाईट होऊ शकतं याचा विचार करत बसतो. हे चक्र थांबवायला हवं.
हो ना, अगदी तसंच होतं. आणि हे विचार, काय म्हणतात त्याला, वाढायला लागण्यापूर्वीच ओळखणं महत्त्वाचं आहे. जेव्हा असं वाटेल की नकारात्मक विचार डोक्यात गर्दी करतायत, तेव्हा स्वतःला तिथेच थांबवायचं. कार्लसन एक सोपा उपाय सांगतात, जे विचार त्रास देतात ना, ते लिहून काढा. म्हणजे बघा, अगदी रात्री झोप लागत नसेल तर बाजूला एक वही पेन ठेवा. मनातलं कागदावर उतरवलं की खूप फरक पडतो, मन शांत होतं.
विचारांसोबतच आपल्या प्रतिक्रिया पण महत्वाच्या ठरतात, नाही का? खास करून इतरांशी बोलताना. अनेकांना सवय असते नेहमी आपलंच म्हणणं खरं करायची धडपड. पण इथे स्वतःला विचारायला हवं की बरोबर असणं जास्त महत्वाचं आहे की शांत आणि आनंदी असणं.
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, खरंच खूप महत्वाचा. नेहमी मीच बरोबर हे सिद्ध करण्याच्या नादात आपली खूप शक्ती वाया जाते आणि नातीसुद्धा बिघडतात.
सतत दुसऱ्याला चुकीचं ठरवलं की समोरची व्यक्ती पण बचावात्मक होते. त्याऐवजी कधीकधी समोरच्याचं म्हणणं मान्य केलं तर वाद टळतात, शांतता मिळते, संबंध चांगले राहतात. हे जरा आपल्या इगोमुळे होतं बहुतेकदा. आपल्याला कमीपणा नको असतो.
तिसरा महत्वाचा विचार आहे आयुष्याकडे जरा मोठ्या दृष्टिकोनातून बघण्याचा. पुस्तकात एक छान कल्पना आहे की वर्तमान क्षणात जगायला शिका. आपण काय करतो, एकतर भूतकाळात रमतो किंवा भविष्याच्या चिंतेत असतो. आणि मग काय होतं, आजचा हा जो क्षण आहे तो जगायचा राहून जातो.
अगदी, कारण भीती जी असते ना, ती नेहमी भविष्याबद्दल असते. जेव्हा आपलं लक्ष पूर्णपणे वर्तमानावर केंद्रित असतं, तेव्हा ती भीती आपोआप कमी होते, शांतता अनुभवायला मिळते. मग शांतता कशी येणार? तर अगदी साध्या गोष्टींमधून, म्हणजे आपल्या श्वासावर लक्ष देणं किंवा आजूबाजूला काय चाललंय ते फक्त पाहणं, ऐकणं, यातूनही हे साधता येतं.
आणि एक शेवटचा पण मला वाटतं सगळ्यात महत्वाचा विचार, आयुष्य म्हणजे काही आणीबाणी नाहीये. आपणच अनेकदा छोट्या गोष्टींना खूप मोठं स्वरूप देतो आणि उगाच घाई गडबड करतो. असं नाही का वाटत? आपणच करतो काही घाई.
अगदी बरोबर. आपणच करतो. बहुतेक गोष्टी थोडा वेळ थांबू शकतात. आपल्या कामांची यादी असते, ती कधी संपत नाही. तिच्यामागे धावण्यापेक्षा आपल्या मनाची शांतता जास्त महत्वाची आहे. आणि गंमत म्हणजे जेव्हा मन शांत आणि स्थिर असतं, तेव्हा कामं उलट जास्त चांगली होतात, लवकर होतात. त्यामुळे शांत राहिल्याने कार्यक्षमता कमी नाही होत, उलट वाढते.
क्या बात है! म्हणजे थोडक्यात सांगायचं तर परफेक्ट असण्याचा अट्टाहास, नेहमी बरोबर असण्याची ती धडपड आणि आयुष्यातली ती अनावश्यक घाई, हे सगळं सोडून शांततेची निवड करणं महत्वाचं आहे. आपल्या मनात ज्या प्रतिक्रिया येतात त्यांना कसं हाताळायचं, हीच खरी गुरुकिल्ली आहे असं वाटतं.
नक्कीच. आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक छोटा विचार. गेल्या आठवड्यात तुम्हाला खूप मोठी वाटलेली अशी एखादी छोटी गोष्ट आठवून बघा. आठवतीये का? आता विचार करा, आजही ती गोष्ट तितकीच महत्वाची वाटते का? या विचारातून आपल्याला आपल्या दृष्टिकोनाबद्दल आणि आपण कशाला प्राधान्य देतो याबद्दल नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळू शकतं.
छान विचार आहे हा. याच विचारासोबत आजची ही आपली चर्चा इथेच संपूया.